मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी आणि शिवसैनिकांसाठी आनंदाची गोड बातमी सध्या मातोश्रीवरून. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा आनंदोत्सव जल्लोष महाराष्ट्रात. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे ऍक्शन मोडवरती आणि मातोश्रीवरती झालाय सर्वात मोठा निर्णय. शिवसैनिकांचा आनंद गगनास मावेना. बघूया काय आहे आजची सर्वात मोठी या घडीची बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती असलेली शिवसेना आता महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या एका वळणावरती येऊन पोहोचले आहे. यालाच आता उद्धव ठाकरे यांनी नवीन वळण दिले असून राज्याच्या राजकारणावरती पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी आपली सूत्र फिरवल्याची चर्चा आहे. मुंबई मातोश्री येथे झालेल्या महत्वाच्या बैठकीमधून ही महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी आनंदाची गोड बातमी आहे. राज्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्याचं विधानसभेचं नेतृत्व, विधानसभा विरोधी पक्षनेता कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष होते. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामधून कोणतं नाव पुढे येईल याकडे सर्वांचं मन लागलं होतं. परंतु आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि उद्धव ठाकरेंनी सर्वानुमते निर्णय घेऊन आज भास्करराव जाधव यांच्या नावाची चर्चा चर्चा होती आणि त्यांच्या नावावरती महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून भास्करराव जाधव यांच्या नावाला नियुक्ती दिली असून यांचं नाव सध्या उद्या जाहीर होईल आणि आज उद्धव ठाकरेंनी त्यांच्या नावाला पसंती दिली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामीण भागातून, शहरातून, तालुक्यातून आज फक्त आणि फक्त भास्करराव जाधव यांच्या नावाला पसंती होती. त्यांच्याचमुळे शिवसेना पुन्हा एकदा भरभराटी घेईल असा शिवसैनिकांना विश्वास होता आणि उद्धव ठाकरेंनी देखील तेच केलंय. आदित्य ठाकरे, सुनील प्रभू, अनिल परब यांच्या नावांना पाठीमागे सारत उद्धव ठाकरेंनी भास्करराव जाधव एक अनुभवी, एक शिवसैनिक, कडवट नेता असणारा आणि शिवसेनेवरती आणि बाळासाहेबांवरती अपार प्रेम असलेला नेता भास्करराव जाधव यांची नियुक्ती केल्यामुळे शिवसैनिकांनी मातोश्रीवरती आणि मुंबईमध्ये शिवसेना भवन येथे आनंद आनंदोत्सव साजरा केला. यामुळे आता उद्धव ठाकरे शिवसेना महाराष्ट्रात पुन्हा एकदा खूप मोठ्या आनंदाने उडी मारेल आणि पुन्हा राज्याचं राजकारण हातात घेईल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.